मी मातंग समाज अध्यक्ष अजय भाऊ लोखंडे, अण्णाभाऊ साठे नगर भुसावळ येथून अ, अध्यक्ष या नात्याने सर्व मातंग समाज बांधवांना विनंती करतो की अ, जे भुसावळमध्ये आपल्या सर्व मातंग समाजातील बांधवांनी आपल्या अण्णाभाऊ साठे नगर येथे जे जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्याच्यासाठी आस्वाद घेण्यासाठी सर्वांनी अण्णाभाऊ साठे नगर येथे बारा वाजेपासून हजर राहावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
मी क्रांतीवीर लहुजी शक्ती संस्थेचा संस्थापक अशोक पारधे. एक ऑगस्ट एकशे चारवी जयंती निमित्त जो कार्यक्रम आम्ही अण्णाभाऊ साठे नगर येथे आयोजन केलेला आहे, त्या कार्यक्रमामध्ये दहावी पास, बारावी पास विद्यार्थ्यांना बक्षीस समारोह व पहिली ते दहावीपर्यंत विद्यार्थ्यांना शालेय पुस्तक व वह्या याची वाटप करण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे व मान्यवराच्या उपस्थित राजकीय लोके, राजकीय स- राजकीय नेते आणि सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होतील आणि सर्वांच्या हस्ते हा मोठा कार्यक्रम आयोजन करण्यासाठी व महापुरुषाच्या स्मरणामध्ये, त्यांच्या आठवणीत आणि त्यांच्या उत्साहात हा जो कार्यक्रम आम्ही आयोजन करण्यात आला आहे, हा कार्यक्रम मोठ्या जोमाने साजरा करण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. तरी सर्व मातंग समाजांना निवेदन आहे की आपण ला- मोठ्या संख्येने अण्णाभाऊ साठे येथे कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून आपली उपस्थिती द्यावी, यासाठी मी आपणास निवेदन करतो आणि एवढे बोलून जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे, जय भीम.